कुमारभाऊंच्या कामाची जोरदार चर्चा, नागरिकांनी दिली थेट प्रतिक्रिया. उत्तर एकच, कुमारभाऊ वाकळे. विसर्जन सोहळ्यात नागरिकांची थेट प्रतिक्रिया. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगरसेवक कुमारभाऊ वाकळे पाटील यांच्या पुढाकाराने कृत्रिम कुंडाची उभारणी करण्यात आली. सीना नदीजवळ पूर्वी नागरिक विसर्जनासाठी जात असले तरी पाण्याची अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे नागरिकांना प्रचंड गैरसोय होत होती. हे लक्षात येताच कुमारभाऊंनी तात्काळ पालिका अधिकाऱ्यांशी चर्चा करून कुंडाची उभारणी केली आणि प्रश्नाचा कायमचा तोडगा काढला. महत्त्वाचं म्हणजे या कुंडात महिलांचा आणि बालकांचा विशेष सहभाग दिसून आला. धार्मिक श्रद्धा, सुरक्षितता आणि स्वच्छता या तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम नागरिकांनी अनुभवला. विसर्जनाच्या क्षणी वातावरणात भक्तिभावासोबत समाधानही दिसून आलं. नागरिकांनी स्पष्ट शब्दात व्यक्त केलं, कोणतीही समस्या असो, उत्तर एकच, कुमारभाऊ. अशा प्रकारचा नगरसेवक इतरत्र सापडणार नाही, अशी थेट प्रतिक्रिया प्रभागातील नागरिकांनी दिली. आता सगळ्यांचा प्रश्न आहे, पुढे कुमारभाऊ आणखी कोणता नवा उपक्रम राबवणार?
आज आपल्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये जी काही बरेच दिवस वर्षापासून गणपती विसर्जनाची जी काही समस्या होती ती सर्व समस्या प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व नागरिकांनी कुमार भाऊंसमोर त्या ठिकाणी ती समस्या मांडली आणि कुठलाही विलंब न करता एका दिवसामध्ये कुमार भाऊंनी अहमदनगर महानगरपालिकेचे परमिशन घेऊन या ठिकाणी बोलेगाव गावठाणमध्ये गणपती विसर्जनासाठी कृत्रिम कुंड तयार करून या ठिकाणी सर्व नागरिकांची सुविधा तयार केलेली आहे. खऱ्या अर्थाने 10 दिवस आपण ज्या गणेशाची आराधना करतो, भक्तिभावाने पूजा करतो आणि विसर्जनाच्या दिवशी कुठंतरी खराब पाण्यामध्ये त्या गणेशाचं विसर्जन करावं लागतं, म्हणून सर्व नागरिकांनी जी काही समस्या कुमार भाऊंपुढे मांडली त्या समस्येचं या ठिकाणी भाऊंनी लक्ष घालून लगेचच या ठिकाणी कृत्रिम कुंड तयार केलं आणि आज खऱ्या अर्थाने या कृत्रिम कुंडाद्वारे या ठिकाणी सर्वच नागरिकांनी विसर्जन केलं आणि सर्व नागरिकांमध्ये एक आनंदाचं भक्तिभावाचं वातावरण या बोलेगाव गावठाणमध्ये तयार झालं. खऱ्या अर्थाने कुमार भाऊ पुढं आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी समस्या मांडली ती समस्या नक्कीच भाऊंनी पूर्ण केलेली आहे. काल ही पूर्ण केली, आजही पूर्ण केली आणि उद्या सुद्धा कुठलीही समस्या असली तर नागरिकांची ती समस्या पूर्ण होते. हा सर्व प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व नागरिकांच्या मनामध्ये एक अतूट विश्वास आहे आणि आज सर्व नागरिकांनी भाऊंबद्दल एक आनंद व्यक्त केला की खरंच या ठिकाणी समस्या मांडल्यानंतर ते काम नक्की भाऊ पूर्ण करतील.
कुमारभाऊ वाकळे यांनी छान असा कृत्रिम प्रकारे कुंड तयार केलेला आहे. त्यामुळं गणेश विसर्जन करण्यासाठी कुणालाही कसल्याही प्रकारचं जे आहे धोका तो निर्माण झालेला नाहीये. इथलच्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांनी गणेश विसर्जनाचा आनंद घेतलेला आहे आणि सगळ्यांनी छान प्रकारे इथं येऊन गणेश उत्सवाची जी मूर्ती आहे ते विसर्जन केलेलं आहे. त्यामुळं माननीय आपले जे नगरसेवक आहे कुमारभाऊ वाकळे यांनी आपल्या इकडच्या लोकांचा जी गैरसोय आहे, कारण आपण बघतोय की आपली जी सीना नदी आहे त्याचं पाणी अत्यंत खराब आहे, तिथं आपण गणेश विसर्जन करू शकत नाहीये. तर त्यांनी आपल्या नागरिकांचे सगळ्यांचा विचार करून इथं छान असा कुंड तयार केलेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांना त्याचा आनंद घेता आला आहे. Thank you.
इथं त्याची सोय नव्हती, आम्हाला गणपती बुडवायला त्रास होत होता, पण त्यांनी छान उपक्रम केला आहे, त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे. आम्ही सगळ्यांनी येऊन इथं गणपती विसर्जन केलेलं आहे आणि याचा सगळ्या गणेश भक्तांना खूप आनंद झाला, सगळ्यांनी याचा लाभ घेतला. त्यामुळे कुमारभाऊ वाकळे यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आमच्या इथं गणेश विसर्जनासाठी त्रास होत होता, तर भाऊंनी खूप छान कृत्रिम सोय केलेली आहे. इथं छान कुंड बनवलेला आहे आणि आम्ही त्याचा सगळ्यांनी लाभ घेतला, छान वाटलं आणि सगळ्या गणेश भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि मी भाऊंचे खूप धन्यवाद करते की आम्हाला इथं कोणताही धोका नसताना विसर्जन करता आलं. आमचे छोटे छोटे मुलं असताना आम्हाला विसर्जन करायला येता आलं, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.